अंतरवाली सराटीमधून आमरण उपोषण करत मुंबईपर्यंत पायी चालत जाणार असल्याचं मोठं विधान मनोज जरांगे पाटील यांनी केले. मुंबईला निघण्याआधी मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत बोलताना सरकार इतकं निर्दयी कसं असू शकतं? शेकडो माता माऊल्यांच्या कपाळाचं कुंकू पुसलं गेलं आणि हे सरकार उघड्या डोळ्यांनी पाहत आहे, त्यामुळे मी रात्रीपासून व्यथित झालो असं म्हणत जरांगे पाटलांना अश्रू अनावर झाले. आपली लेकरं मेली आहेत, आता ते आपल्यात नाहीत, मात्र त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, त्यामुळे मी आता अंतरवालीतून आमरण उपोषण करत पायी मुंबईकडे चालत जाणार असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलं. या मोर्चादरम्यानही राज्य सरकारशी चर्चेचे दरवाजे खुले राहणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.
वागतो, परंतु त्याच्या ते लक्षात येऊन जात नाही. आपले हे केशी करण्याच्या नादानादात, अन्याय करण्याच्या नादानादात जनता आपल्या जवळची कवाशी लांब निघून गेली. हे माणसाचे त्याच्यात त्या सत्तेच्या रग असती त्याच्यात लक्षात राहत नाही. परंतु त्यांनी डोळे उघडले तर बरं होईल की मराठा समाज पूर्ण बाजूला निघायला लागला आहे आणि आता तरी किमान मराठा समाजाचे मन जिंकणं गरजेचं आहे. हे सरकारनं आता डोक्यात घेणं गरजेचं आहे की सरकारने जनतेचं मन, मराठ्यांचं मन जिंकणं आवश्यक आहे आणि त्यांनी ते जिंकलं पाहिजे. आता प्रत्येक वेळेसच आडवा आडवी आणि असली भाषा आणि तसली भाषा करण्यापेक्षा गोडी गुलाबीनं कसा मार्ग काढून याच्यातून आरक्षणाचा तोडगा काढता येईल याच्यावरच जास्त त्यांनी भर दिली पाहिजे.
मुंबईपर्यंत पाटील चर्चेचा मार्ग खुला आहे सरकार.
होते एक दोन जण म्हणलेत की राहू द्या, काय फरक पडत नाही चर्चा सुरू ठेवल्याने, आपण काय आपल्या मागणीवर तर ठामच आहेत आरक्षण देणार, त्यापेक्षा चर्चा केल्याने काय फरक पडणार आहेत, आपण थोडं ते चर्चेला आल्यावर म्हणणार आहेत की नाही म्हणून, आपण तर आपल्या मागणीवर ठामच आहेत, त्यामुळे आले तर आले, नाही आले तर त्यांची मर्जी.
टप्प्याटप्प्यानं आपण मुंबईकडे या एकदाच जर गर्दी केली तर सगळं कोलमडून जाईल आपलं. तेही समाजानं मानलं पाहिजे. मला इतका आज काय बोलावंच कळत नाही, इतका आनंद झाला. म्हणजे समाज खूप ऐकतो आणि 26 तारखेला करोडोंना मराठी मुंबईत जाणार. आता मात्र मला खरं वाटायला लागलं की मुंबईत या. जर आज कोलमडलं असतं, सांगितलं एक आणि मराठ्यांनी गर्दी केली, असं जर झालं असतं तर मग मात्र वाटलं असतं आता मुंबईचा खरं मागं पुढं. आता मात्र 100% मराठ्याचे गेले समाज. 26 जानेवारीला सगळा महाराष्ट्रातला मराठा समाज मुंबईला सगळ्याचे सगळा आता आम्हाला जाणार आहे. आता चालायला पण, नियोजन करायला पण, व्यवस्था करायला पण सगळं सोयीस्कर जाणार आहे. आता आमचं मुंबई कोलमडलं. आता मात्र माझ्यात ताकद आली की बोलल्याप्रमाणे समाजानं केल्यामुळे आणि त्यांनी एकही शांततेचा शब्द मराठी.
त्याला हे
पाटील मराठा
नाही मुंबईत जायचं, आरक्षण बी आणायचं. आम्ही बी आमच्या लेवलला टप्पे पाडले. तसं इथं एका तुम्हाला सांगतो, एका फटक्यात इथं जरी म्हणलं तरी 5 लाख लोक येते. नुसते आमच्या गोदा पट्ट्यातले 123 गावात, नुसत्या 123 गावात सगळे निघू शकतात. पण सगळ्यांच्याच हाल अपेष्टा करायच्या, सगळ्यांनाच बेजार करायचं, त्यापेक्षा आम्ही चालतो तोवर पुढं.
जे आता इथं अंतरवालीमध्ये आलेले आहेत ते ट्रॅक्टर, टेम्पो, ट्रॉलीसह आलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळं गॅस, खानपान सगळं घेतलंय. काही जणांनी स्वतःच्या पाण्याचे टँकर सुद्धा हे केलेले आहेत. हे सगळं आहे, पण जेवणासाठीचं दिवसभराचं नियोजन काय आहे आणि मुक्कामाच्या ठिकाणी, कारण थंडीचे दिवस आहेत प्रचंड, तर रात्रभर कुडकुडत थंडी असते.
शेवटचं मराठ्यांना एवढंच सांगतो, मी तुमच्या असं नसेल मला माहीत, पण मराठ्यांची एकजूट काय चालू द्यायची नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मग हटायचं. आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे? आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागले, तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत. आपले पोरं संपले पाहिजे, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले, आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या, तरी पण हे देत नाहीत. मला फक्त या समाजात मी असं नसेल याचा मला जास्त त्रास होतो की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे. परंतु या उपोषणामुळं शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची. म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलं की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हा, मुंबईकडे निघालो, तुम्ही तुमच्यात असेल नसेल मला माहीत नाही, ही विचार मरू द्यायचा नाही आणि हे आंदोलनसुद्धा बंद पडू द्यायचं नाही. काही झालं तरी आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा. मी मात्र आता 9 वाजता मुंबईकडे निघालो आणि मी आता मागं हटणार. शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा समाजाला मोठे व्हावे लेकरं म्हणून लढणार.
लाट म्हणून समोर येईल.
लाट तर मराठ्यांची आहेच, परंतु काय असतं शेवटी मला माहीत नाही, मी समाजात असं तर मराठ्यांनी एकजूट नाही पडू द्यायची. मी आता छातीवर गोळ्या जरी पडल्या तरी मी माग हटणार नाही, कारण पोरं मराठ्यांचे मोठे झालेले बघायचे आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो आहे. मी रात्रभर झोपलो नाही.
आता शेवटचं मराठ्यांना एवढंच सांगणं आहे, मी तुमच्यात असं नसन मला माहीत, पण मराठ्यांची एकजूट काय झालं तरी फुटून द्यायची नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागं हटायचं. आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे? आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहे. आपले पोरं संपले पाहिजेत, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघतंय हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले, आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्यात तरी पण हे देत नाहीत. मला फक्त या समाजात मी असं नसन याचा मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे. परंतु या उपोषणामुळं शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची, म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलं की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मुंबईकडे निघालो. फक्त मी तुमच्यात आसन नसन मला माहीत नाही, ही विचार मरू द्यायचा नाही आणि हे आंदोलनसुद्धा बंद पडू द्यायचं नाही. काही झालं तरी हरकत नाही. आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा. मी मात्र आता 9 वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागं हटणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा समाजात मोठे व्हावं लेकरं म्हणून लढणार आहे.
ही वेळ अशी शक्यता नाकारता येत नाही. त्यावेळेस तुमची भूमिका काय असणार?
नाही नाही, त्यांचा येण्याचा काय संबंध नाही, त्यांचा येण्याचा काय संबंध? त्यांनी आरक्षण देणं जबाबदारी त्यांची, कारण शासकीय नोंदी जर सापडून तुम्ही देत नसाल तर आता मात्र आम्हाला आता लढावं लागणार आहे. हे मला मी जास्त खचतो कुठं की माझ्या जर लक्षात हे असं भावनिक क्षण आला तर मात्र तिथं खचतो. नसता मी इतका कणकर आहे की मी सरकारलाच काय, मी कोणालाच गिनीत नाही मराठा आरक्षणाच्या विरोधात येणार आलो. फक्त माणूस तुम्ही असो किंवा मी असो, शेवटी माणसाची माणुसकी ज्यावेळेस काळजात जिवंत होती त्यावेळेस नाही सहन होत. त्यामुळे ते बलिदान माझ्या लक्षात जर आले, ते उघडं कपाळ आपल्यामुळं झालं, त्या आईच्या कंपाळी कुंकू नाही राहिलं आपल्यामुळं, ते ध्यानात आलं की मी थोडासा ही होतो. म्हणून मला रात्री असं लक्षात आलं की आपल्याला तिथं लावून बी जीवाची बाजी लावायची आणि इथून लावायची, आपण इथूनच आमरण उपोषण करून जाऊ. शेवटी सरकारच्या दारात मरण आलं तरी चांगलं, परंतु मी माझ्या मायबापाला सोडून 500-600 किलोमीटरवर जातोय. मी असो नसो तुमच्यात, मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन नाही थांबवायचं. आता
पण थांबवण्याचा प्रयत्न होईल अशीही नाकारता येत नाही. अडवलं.
ते तसं करू शकत नाही, कारण आम्ही सुद्धा तसं नियोजन आमचं सुद्धा आहे की कोणत्या बाजूनं मग आता मुंबईकडून येणारे कोण.